नमस्कार मित्रांनो, मी आकाश. मी घेऊन येत आहे तुमच्या भेटीसाठी नवीन वेबसिरीज. त्या वेबसिरीजचं नाव आहे प्रतिकार. त्या वेबसिरीजमध्ये मी सचिन नावाची भूमिका करत आहे. सचिन नावाची भूमिका खूप म्हणजे खूप जबरदस्त आहे आणि अमोल गाये सर आणि आमची टीम ह्या वेबसिरीजसाठी खूप म्हणजे खूप मेहनतीने बनलेली आहे हे आणि हे वेबसिरीज तुम्ही नक्की पहा. आणि अमोल गाये सरांनी मला सचिन नावाच्या भूमिकेसाठी निवडल्याबद्दल मी यांचे मनापासून आभार मानतो. आणि जे शूटिंगच्या दरम्यान जे काही चुकामुक झाले, म्हणजे एखादे सीन नाही का आली किंवा काय झालं, तर अमोल काळे सरांनी खूप म्हणजे असं मित्राच्या नात्याने मला समजावून सांगितले की असं नाही, हे असं आहे. म्हणजे त्यांनी नाही जमलं तरी मी त्यांनी माझ्याकडनं करून घेतले. म्हणजे मी सरांकडे कधी काम असेल तरी मी जाणार म्हणजे जाणार. म्हणजे त्यांचा स्वभाव म्हणजे एकदम मित्रासारखा स्वभाव आहे. आणि जर माझे प्रोजेक्ट बाहेर चालू असतील तरी मी वेळातला वेळ काढून त्यांच्या प्रोजेक्टला जर काम असेल तर मी नक्की जाणार. आणि तुम्ही पण एकदा ह्या सरांना भेटा आणि ह्यांचा स्वभाव म्हणजे खूप म्हणजे खूप मित्रासारखा आहे. आणि ही वेबसाईट तुम्ही नक्की पहा. आणि या वेबसाईट पाहायचं असेल तर तुम्हाला ते AK production channel तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि अशीच वेबसाईट तुम्हाला तुमच्या वेबसाईट नवीन नवीन वेबसाईट आम्ही घेऊन येऊ आणि तुमचा सपोर्ट असाच पाहिजे. हीच आवाज म्हणजे हीच मी आणि या वेबसाईटला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नक्की जेवढं होईल तेवढं तुम्ही शेअर.